नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
सांगली जिल्ह्यातील पलूस येथे ईद ए मिलाद सोहळा संपन्न झाला. या सोहळ्यात अनेक नेते उपस्थित होते. माननीय आमदार विश्वजित कदम साहेब, माननीय पृथ्वीराज बाबा देशमुख, माननीय दिगंबर दादा पाटील, सुहास पुदाले, विशाल दळवी, विक्रम आप्पा पाटील व आदी सर्व नेते व कार्यकर्ते उपस्थित होते. या उपस्थितीमध्ये सर्वांचे अल मदत युथ फाउंडेशनचे अध्यक्ष अशफाक मुल्ला, मुजफ्फर मुल्ला, वाजिम मुल्ला, याकूब मुल्ला, रियाज मुल्ला, आलताब मुल्ला, साहिल मुल्ला व इतर सर्व कार्यकर्ते यांनी सर्वांचे सहर्ष स्वागत केले व या कार्यक्रमादरम्यान सर्वांनी आपले मनोगत व्यक्त केले. त्याचबरोबर आलेल्या सर्व पाहुण्यांचे आभार हे पलूसचे युवा नेते अमीर मुल्ला भैयाराव यांनी सर्वांचे आभार मानले. धन्यवाद. सांगली जिल्हा संवाददाता सदाशिव गणपती पोद्दारची रिपोर्ट.